नमस्कार मित्रांनो, मी गौतम नारवाडे यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला, आज आपण बघणार आहोत राशन कार्डवरती आपल्याला धान्य किती मिळते. बघा, चला गुगल ओपन केल्याच्या नंतर आपल्याला ही वेबसाईट टाकायची आहे. वेबसाईट टाकल्याच्या नंतर आपल्याला समोरील विंडोज ही दिसेल. बघा, विंडोज ही ओपन होत आहे. ही अशा प्रकारची विंडोज ओपन होईल. विंडोज ओपन झाल्याच्या नंतर बघा, आपल्याला इथे RC detail याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, मी RC detail याच्यावरती क्लिक करत आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोरील विंडोज ही ओपन होते. बघा, RC detail click केले. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर समोरील असे विंडोज ही आपल्याला दिसेल. बघा, इथे मंथ दाखवत आहे, इयर दाखवत आहे आणि RC number दाखवत आहे. RC म्हणजे राशन कार्डवरील 12 अंक नंबर हे आपल्याला इथे टाकायचा आहे. हे अंक इथे मी टाईप करत आहे. बघा, हे अंक इथं टाईप केल्याच्या नंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, मी सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचे त्या कुटुंबामध्ये जेवढे नाव असतील तेवढ्यांचं नाव इथे दिसत आहे. बघा, या राशन कार्डवरती 2 नावं आहेत. या दोन व्यक्तीला गहू आणि तांदूळ किती मिळतं हे आपल्याला इथं दिसत आहे. बघा, 1 नंबरला नाव आहे, 2 नंबरला नाव आहे आणि त्या व्यक्तीला इथे गहू आणि तांदूळ, बघा तांदूळ हे 8 किलो आहेत आणि गहू 2 किलो आहेत. अशा प्रकारची ही माहिती आपण बघितली. धन्यवाद मित्रांनो.